नमस्कार, Sonals World मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. दुनिया कशी डिजिटल होत चालली आहे ना, अतिशय चुटकीसर असं आपण कोणालाही रिचार्ज करतो, कोणालाही पैसे ट्रान्सफर करतो. डिजिटल दुनियेमुळे सगळं काही सोपं झालंय, पण त्याचबरोबर तेवढेच फ्रॉडही वाढलेत, SCAMही होत आहेत. ह्याबद्दल तर आपण सतर्क आहोत. पण आता नवीन ट्रॅप सुरू झालाय, तुम्हाला माहिती आहे का? डिजिटल डिटेन्शन सुरू झालंय. नाही माहिती? हा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि खूप महत्वाची माहिती आहे. डिजिटल डिटेन्शन म्हणजेच Digital Arrest. अरेस्ट म्हटलं की तुम्हाला समजलं असेल अरेस्ट म्हणजे काय, आणि डिजिटली अरेस्ट म्हणजे हा काय प्रकार तुम्हाला आता बघायला मिळेलच. पण काही दिवसांपूर्वीच मी न्यूजमध्ये पाहिलं, एका महिलेचे तब्बल सात कोटी ह्या डिजिटल अरेस्ट थ्रू गमावले गेलेले आहेत. अंगावर स-, अक्षरशः काटा येतोय. सात कोटी रक्कम ही कमी नव्हे. कशी ती स्त्री स्वतःला गुन्हेगार मानून बसली, कसं तिने स्वतः आपल्या अकाउंटमधून ट्रान्झॅक्शन केले आणि फेक पार्टीला हे पैसे ट्रान्सफर केले गेले, कशा पद्धतीने ती त्या ट्रॅपमध्ये अडकली, ही सविस्तर माहिती आपल्या महाराष्ट्राचे anti corruption bureau head A D G Mumbai I P S Vishwas Nangare Patil यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे. ही संपूर्ण माहिती नक्कीच तुम्ही स्किप न करता बघावी, कारण पुढचा नंबर तुमचाही असू शकतो. तुमच्याही अकाउंटमधून तुमच्या कष्टाची जमापुंजी अशी चुटकीसर रिकामी केली जाईल, ती तुम्हाला कळणारही नाही. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. मी सुद्धा इमर्जन्सीमध्ये हा व्हिडिओ बनवला आहे की हे काय होत आहे सगळं, ज-, म्हणजे डिजिटल गोष्टींमुळे सगळं काही सोपं झालंय, तितकंच हे अवघड होत चाललंय आणि वेगवेगळे ट्रॅप आपल्या समोर येत आहे. हा ट्रॅप अतिशय नवीन आहे, ट्रेंडिंग आहे. जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला सुरुवात करूया, चला.
नमस्कार, मी विश्वास नांगरे पाटील, एकोणीसशे सत्त्याण्णवच्या बॅचचा I P S अधिकारी आहे. सध्या अँटी करप्शन ब्युरो महाराष्ट्र येथे ए डी जी या पदावर कार्यरत आहे. हा व्हिडिओ मी नागरिकांना आवाहन करण्यासाठी बनवत आहे, कारण सध्या सायबर क्राईम हे खूप मोठं आव्हान नागरिकांच्या समोर पण आहे आणि लॉ एन्फोर्समेंट एजन्सीच्या समोर पण आहे. आणि यात नवीन मोडस, नवीन गुन्ह्याची पद्धत जी आहे त्यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांचं नाव घेऊन आणि E D, C B I, narcotics, cyber crime अशा लॉ एन्फोर्समेंट एजन्सीच्या नावाचा वापर करून नागरिकांना फसवलं जात आहे. यात विशेषतः ज्यांचं रेप्युटेशन अतिशय चांगलं आहे असे प्रोफेशनल्स, सिनियर सिटीजन्स, त्यात विशेष करून महिला या गुन्हेगारांचं टार्गेट आहेत.
त्यामुळं या गुन्ह्यांच्याबद्दल लोकांमध्ये अवेअरनेस आणि एज्युकेशन, जनजागृती होणं हे महत्त्वाचं आहे आणि यासाठी हा अट्टहास, कारण माझ्या नावाचा वापर करून सुद्धा दोन ठिकाणी अशा पद्धतीची फसवणूक झाल्याचे निदर्शनास आलेले आहे. हे पहा, या गुन्ह्याची मोडस ऑपरेंडी अतिशय बेरक्या स्वरूपाची आहे. हे गुन्हेगार तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करतात, त्या मेसेजमध्ये ज्या नंबरवरून मेसेज आलेला असतो त्याचा एक टिपिकल लोगो असतो, E D, C B I, cyber crime, Mumbai police, Maharashtra police, narcotics bureau असा लोगो असतो, किंवा TRAI, telephone regulatory authority of इंडियासारखा ट्रायचा लोगोसुद्धा असतो की तुमचा मोबाईल फोन हा आम्ही बंद करत आहोत कारण तुमच्या मोबाईल फोनवरून इलिगल ॲक्टिव्हिटी सुरू आहे. साहजिकच तुम्हाला त्याचा ताण येतो, दुसरा मेसेज येतो, त्यात दुसरा मोबाईल नंबर मेन्शन केलेला असतो की हा तुमचा मोबाईल नंबर आहे, त्याच्यावरनं इलिगल मनी लॉन्ड्रिंग झालेलं आहे. आता स्वाभाविकच तुम्ही त्या फोनवर कॉन्टॅक्ट करता आणि हा माझा नंबर नाही आहे, ते लगेच तुम्हाला तुम त्यांच्या झासामध्ये घेतात आणि दुसऱ्या एजन्सीला, सायबर क्राईमला कॉन्टॅक्ट करा, एक तासात रिपोर्ट करा, रिपोर्ट करायचं नसलं तर आमच्यावर व्हिडिओ कॉलवर या. आणि व्हिडिओ कॉल हा यातला सगळ्यात महत्त्वाचा हिप्नॉटिझमचा प्रकार आहे. एकदा तुम्ही त्यांच्या व्हिडिओ कॉलवर आलात की तुम्ही डिजिटल डिटेन्शनमध्ये गेला म्हणून समजा. ते हिप्नोटाईज केल्यासारखे तुम्हाला सांगतात की तुमचे हे आधार कार्ड आहे, नंबर आहे, तुमचे के वाय सीचे हे डिटेल्स आहेत, तुमच्या नावावरती चार पाच बँकेचे अकाउंट वेगवेगळ्या ठिकाणी खोललेले आहेत, त्याच्यावरनं मनी लॉन्ड्रिंग झालेलं आहे, मोठमोठ्या अंडरवर्ल्डच्या ट्रान्झॅक्शन्समध्ये तुमचा हात आहे, किंवा फेडेक्सचं तुमचं पार्सल पाठवलेलं आहे, त्या फेडेक्सच्या पार्सलच्या माध्यमातून कॉन्ट्राबँड किंवा ड्रग्जचा खूप मोठा व्यवहार झालेला आहे, तुम्ही एखाद्या सेक्स्टॉर्शन रॅकेटमध्ये आहात, तुमच्या नावावरनं चिल चाइल्ड पोर्नोग्राफी या फोन नंबरवरनं वीस लोकांना गेलेली आहे, त्यांनी तुमच्या विरुद्ध कंप्लेंट दाखल केलेली आहे, तुमच्या नावाचे अरेस्ट वॉरंट निघालेले आहेत, तुमच्या नावाने एफ आय आर दाखल झालेले आहेत आणि सगळे डिजिटल का कागद तुम्हाला पाठवले जातात, त्यात तुमचं नाव मेन्शन केलेलं असतं, डिटेल्स दिलेले असतात, त्यामुळे तुम्ही घाबरून जाता आणि साहजिकच त्यांच्या भडक्यामध्ये येतात. ते म्हणतात की तुम्ही काळजी करू नका, तुमच्या बोलण्यावरनं तर वाटतंय की तुम्ही त्यात इनोसंट असाल म्हणून आम्हाला तुम्हाला मदत करायची आहे. आणि इथंच गमक सुरू होतं आणि मग ते तुम्हाला ऑनलाईन पैसे ट्रान्सफर करायला सांगतात. हे एकदा ते तुम्हाला व्हिडिओ कॉलवर तुम्ही आलात की तुम्हाला आयसोलेट करतात, थ्रेटन करायला सुरुवात करतात, इंटिमिडेट करायला सुरुवात करतात. ते सांगतात की तुम्ही तुमच्या घरच्यांनाही कळवू देऊ नका, तुम्ही आयसोलेट कसे व्हाल, वेगळे कसे व्हाल याच्याकडे त्यांचा भर असतो. म्हणजे तुमच्या सगळ्या मुवमेंट, तुमचे लोकेशन्स हे कसे चाललेत याच्यावर त्याची ऑब्झर्वेशन दोन दिवस तीन दिवस ही प्रक्रिया चालू असते, काही तास पण ही प्रक्रिया सुरू असते आणि त्यामध्ये मग ते तुम्हाला ऑनलाईन पैसे ट्रान्सफर करण्यासाठी उद्युक्त करतात.
तुमचे जर एफ डीज असतील त्या मोडायला लावतात, तुमचे म्युच्युअल फंड्स किंवा शेअर्स असतील ते लिक्विडिफाय करायला लावतात, किंवा तुमच्या म्हाताऱ्या आईवडिलांचे पैसे असतील ते ट्रान्सफर करून घ्यायला लावतात आणि ते सगळे पैसे फंड लिगलायझेशन प्रोसेशन म्हणजे बऱ्याचदा आर बी आयचं एक खोटं असं अकाउंट तयार केलं असं दाखवतात आणि ते अकाउंट कुणाच तरी असतं दुसऱ्याचं, त्याच्यावरती ते पैसे पाठवायला सांगतात, ते पैसे टप्प्याने दुसऱ्या अकाउंटवर जातं आणि ही फसवणुकीची प्रक्रिया चालू असते. यामध्ये अगदी युनिफॉर्म घातलेले तुम्हाला पोलीस ऑफिसर्स दिसतील, तुम्हाला अगदी ऑफिस असं दिसेल, प्रोफॅनिटी किंवा ॲग्रेसिव्ह डिमिनर जसं सिनेमामध्ये असतं तशा पद्धतीची त्यांची प्रक्रिया असते. हे डिटेल्स तुम्हाला दाखवतात, ते ऑफिससारखे असतात, त्यामुळं तुम्ही स्वाभाविक या जाळ्यात ओढले जाता. त्यामुळं कृपया कृपया अशा व्हिडिओ कॉल्सना किंवा अशा पद्धतीच्या फोन कॉल्सना बळी पडू नका. एक तर असा फोन तुम्ही चुकून उचलला आणि त्याच्यावर कॉन्व्हर्सेशन सुरू केलं तर घाबरून जाऊ नका. बी कूल, काम. अशा फोनच्या बद्दल तुम्हाला जर आपल्या घरच्यांना त्वरित माहिती देणं अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या नातेवाईकांना, एखादा आपला रिटायर्ड पोलीस ऑफिशियल कोणी ओळखीचा असेल, लॉयर ओळखीचा असेल किंवा एखादा सुशिक्षित चांगला व्यक्ती ओळखीचा असेल त्याच्याशी संपर्क करा, त्याच्या त्याचे जे डिटेल्स द्या. ज्या ऑफिसमधनं फोन आलेला आहे त्या ऑफिसला संपर्क करण्याचा प्रयत्न करा आणि मोस्ट इम्पॉर्टंटली जवळच्या पोलीस स्टेशनला याबद्दल इन्फॉर्म करा. आणि जर तुम्ही हे पैसे ट्रान्सफर केले तर कृपया वन नाईन थ्री झिरो एकोणीस तीस या सायबर हेल्पलाईनला कळवा, कारण ही हेल्पलाईन एवढ्यासाठीच आहे की तुम्ही केलेले ट्रान्सफर केलेले मनी हे चोवीस तास अठ्ठेचाळीस तास अशा गोल्डन आवरमध्ये तुम्ही जर कम्युनिकेट केले तर ते पैसे फ्रीज केले जातात, होल्ड केले जातात. इवन त्या अकाउंटवरनं दुसऱ्या अकाउंटवर ज्या वेळेला अनेक अकाउंटवर हे ट्रान्सफर प्रोसेस सुरू असते, नंतर बाहेरच्या देशात सुद्धा हे पैसे जातात. त्यामुळे जोपर्यंत ते अकाउंटमधनं दुसऱ्या बँकेच्या अकाउंटवर जात आहेत, कारण हे एकोणीसशे तीस ही हेल्पलाईन जी आहे ती सायबर पोलीस आणि बँकेच्या ऑफिशियल्सच्या कोऑर्डिनेशनमध्ये चालत असते, त्यामुळे पैसे फ्रीज करण्यासाठी यातून प्रयत्न होतात आणि अनेकदा ते यशस्वी होतात. आणि कृपया national cyber crime reporting portal आहे त्याच्यावरती रिपोर्ट करा. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये सायबर सेल आता सुरू करण्यात आलेले आहेत. मेट्रोजमध्ये सायबर पोलीस स्टेशन डेडिकेटेड सुरू केलेले आहेत. मुंबईमध्ये सहा सायबर पोलीस स्टेशन आहेत. ग्रामीण भागामध्ये डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टरला साय सायबर पोलीस स्टेशन आहे, तिथं जाऊन एफ आय आर द्या. पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा जाऊन एफ आय आर द्या. तुम्हाला एफ आय आर देता येते, ती घेणं हे पोलिसांचं कर्तव्य आहे. कृपया अशा फसवणुकीला बळी पडू नका.
तुमच्या आयुष्याची सगळी कमाईची पुंजी जी आहे ती क्षणातच लुटली जाऊ शकते आणि अनेक पोलीस अधिकाऱ्यांची नावं वापरली जातात. कृपया हे ध्यानात घ्या, कुठलाही पोलीस अधिकारी व्हिडिओ कॉलमध्ये तुम्हाला इंटरॉगेशन करत नाही, तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं डिजिटल डिटेन्शन केलं जात नाही, तुम्हाला असे अरेस्ट वॉरंट व्हिडिओ कॉल किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवता येत नाही. ते ऑफिशियल पोस्ट ऑफिसनी किंवा मग पर्सनली समन्स किंवा वॉरंट्स घेऊन कॉन्स्टेबल येतो त्यांनी ते पाठवले जातात. त्यामुळे कुठलेही पोलीस अधिकारी व्हिडिओ कॉल करत नाहीत. कृपया अशा पद्धतीच्या फसवणुकीच्या पद्धतीला बळी पडू नका. धन्यवाद. जय हिंद.
मित्रांनो, आपला पैसा सिक्युअर राहण्यासाठी आपण बँकेवर विश्वास ठेवतो, पण तेच जर पैसे आपण स्वतःच ट्रान्सफर करत असो तर यात बँकेची चूक नाहीये, बरोबर की नाही? यात आपली कुठेतरी चूक आहे. याबद्दल आपल्याला सतर्क होणं खूप गरजेचं आहे. तेव्हा हा जास्तीत जास्त शेअर करा, हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा महत्वाचा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. हा नवीन ट्रॅप आहे, याच्यामध्ये कोणी अडकू नये म्हणून आपला कुठेतरी हातभार लागेल, म्हणून नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. आणि असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Sonals World या फेसबुक पेजला, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.